नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज हे माझ्याकडे एक मोठा कोहळा आलेला होता. हे बघा, त्याचा पाव भागच केवढा मोठा आहे. पण हा मोठा असल्यामुळे ह्याच्यातल्या ज्या बिया आहेत तर त्या जरा निबर आहेत, नाहीतर हे बियांसकट पण आपण हा कोहळा वापरू शकतो. तर कोहळ्याच्या याच्या आधी पण मी दोन तीन रेसिपी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला देईन. पण आज मात्र एक वाळवणाचा प्रकार आपण ह्याच्याने करणार आहे. कोहळा अतिशय गुणकारी असतो आपल्या आरोग्यासाठी आणि शक्यतो आपण एरवी आणत नाही, पण आता हा माझ्याकडे आलेला आहे, तर आता मी ह्याचे वेगवेगळे प्रकार करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि करताना तुम्हाला दाखवते. तर मी जसं आधी सांगितलं तसं जर कोहाळा जर कोवळा असेल तर त्याच्या बिया पण कोवळ्या असतात, त्याच्यामुळे त्या नाही काढल्या तरी चालतात, पण ह्या मात्र मला निब्बर वाटतात बिया, त्याच्यामुळे मी ह्या काढून टाकणार आहे. तर बिया काढून हा कोहळा खिसून घेऊया आपण. हा जो बियांचा भाग आहे तो मी आधी बाजूला करते, म्हणजे याच्यातल्या बिया काढायला सोप्या पडतील. तर आता हा कोहळा मी खिसून घेते. तर आता ह्याच्यातनं बिया काढायचं खूप किचकट काम आहे, तर तसं न करता मी काय करणार आहे, हे मिक्सरमध्ये अलगद फिरवून घेणार आहे आणि हे सगळं गाळून घेणार आहे. म्हणजे मग ह्याच्यातल्या ज्या बिया आहेत तर त्या आपोआपच बाजूला होतील आणि बाकीचा कोहळा मी खिसून घेणार आहे. आता हा पल्स मोडवर मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. सगळा कोहळा असा खिसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या साली आहेत त्या आपण आपल्याला टाकायच्या नाही आहेत, त्याचं काय करायचं मी तुम्हाला नंतर सांगते. तर हे पण मी मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आता ह्या बिया आणि हा गर आपण असा गाळून घेऊया. ह्याच्यामध्ये भरपूर पाणी असतं, हे पाणी आपल्याला अजिबात वाया घालवायचं नाही आहे. तर साधारण मोठ्या बाऊल भरून असे हे दीड बाऊल हा खीस आणि रसासकट झालेला आहे. तर आता याचं काय करायचं ते सांगते. हे बघा, ह्या ज्या बिया आहेत ह्या निब्बर असल्यामुळे मी बाजूला काढल्या, कोवळ्या असल्या तर घेतल्या तरी सुद्धा चालतात. तर आता हे आपण पुन्हा परातीत काढून घेऊया. मोजण्यासाठी मी याच्यामध्ये काढलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण मिसळणारे पोहे आणि पोहे अंदाज घेत मिसळायचे, कारण असं प्रमाण नक्की सांगता येत नाही. साधारण आता हे दीड बाऊल हा जो सगळा मिळून खीस आहे पाण्यासकट, तर साधारण पाऊण बाऊल पोहे त्याच्यामध्ये बसतात. तर आता हे आपण परातीमध्ये काढून घेऊ व्यवस्थित. ह्याच्यामध्ये वरून आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तर आता हे पोहे मी स्वच्छ चाळून घेतलेले, तर हे ह्याच्याने साधारण पाऊण बाऊल पोहे आपण आधी घालूया.
आणि साधारण एक पंधरा वीस मिनिटं थांबायचं, अंदाज घ्यायचा आणि जर अजूनही आपल्याला हे मिश्रण सैल वाटत असेल तर मग आपण याच्यामध्ये अजून पोहे मिसळायचे. आधीच जर आपण जास्त पोहे मिसळले तर ते मिश्रण घट्ट होतं आणि मग त्याचे जे सांडगे आहेत ते अर्धे अजिबात चांगले लागत नाहीत, घट्ट घट्ट होतात, खुसखुशीत होत नाहीत. हे असं छान आपण मिसळून ठेवूया. इथे अजून पाणी आपल्याला दिसतंय, त्याच्यामुळे मी अजून थोडेसे पोहे घालतीये. आणि आता हे मी एक वीस मिनिटं असंच झाकून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर गरज लागली तर मी याच्यामध्ये अजून पोहे मिसळणार आहे. पण मी आधी म्हणलं तसं पाण्याचा वापर मात्र अजिबात करायचा नाही, म्हणजे मग हे पोहे चवीला सॉरी सांडगे जे आहेत हे चवीला खूप छान लागतात. मुळात कोहाळ्याला खूप छान चव असते आणि त्याचे सांडगे छान असे खुसखुशीत होतात. तर आता हे झाकून ठेवूया आणि एक वीस मिनिटांनी आपण परत बघूया. चार ते पाच तास झालेले आहेत, मी पोहे याच्यामध्ये भिजवून ठेवले होते आणि याच्यातलं सगळं पाणी छान ॲब्सॉर्ब झालेलं आहे. असं मऊसर असं हे पीठ पाहिजे, म्हणजे मग आपले सांडगे छान खुसखुशीत होतात, कडक होत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया, चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हे असे नुसते मीठ घालून सुद्धा तुम्ही सांडगे करू शकता. त्याच्यानंतर मीठ आणि सगळं साहित्य मिसळल्यानंतर तुम्ही चव पण बघू शकता. फार खारट लागायला नको, कारण मग नंतर जेव्हा वाळतात सांडगे तेव्हा मग ते खारट लागतात. हे बघा, असं छान आपलं अगदी परफेक्ट पीठ झालेलं आहे. पीठ म्हणजे पोहे आणि कोहाळ्याचं मिश्रण. तर आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे थोडा कढीपाला. हा कढीपाला नुसता चिरून घेतलेला आहे, रंग पण छान येतो आणि चव पण छान येते. आणि थोडेसे मी चिली फ्लेक्स घालतीये. ह्या तिखट मिरच्या आहेत, मी घरीच हाताने चुरडून हे चिली फ्लेक्स केलेले आहेत. तुम्ही हिरवी मिरची पण याच्यामध्ये घालू शकता, कोथिंबीर घालू शकता, तुम्हाला जसं हवं असेल तसं. पण मी मात्र कढीपाला आणि चिली फ्लेक्स घातलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण थोडेसे जिरं घालूया, ओवा पण घालू शकतो आपण ह्याच्यात. आणि आता हे फार दाबून दाबून नाही मळायचं, नाहीतर मग काय होतं की ते जे आपण सांडगे करतो ना तर ते घट्ट होतात. त्याच्यामुळे असं अलगदच हाताने असं कालवून घ्यायचं. आणि तुम्हाला जर हे मिश्रण फार सैल वाटलं तर पुन्हा थोडेसे पोहे याच्यामध्ये घालून झाकून ठेवायचं, म्हणजे मग हे मिश्रण थोडंसं घट्ट होतं. पण आता हे अगदी बरोबर आहे आणि छान उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचं आहे. तर आता याचे सांडगे आपण कसे करायचे ते बघूया.
आत्ता मला सांडगे करताना मिश्रण जरा जास्त सैल वाटलं. अशा वेळेला काय करायचं आपण, आता पोहे क-, घातले तरी भि-, एकतर मग ते तासभर परत भिजायला पाहिजे, तर त्याच्याऐवजी पोह्याचा चुरा करायचा आणि मग तो ह्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे मग मिश्रण लगेचच घट्ट होतं. किंवा तुमच्याकडे जर साबुदाण्याचं पीठ असेल तर ते सुद्धा घातलं तरी चालेल, त्याच्याने पण मिश्रण लगेच घट्ट होतं. असे असे जाडसर आता तुम्ही याला सांडगे म्हणा किंवा वडे म्हणा असे करायचे आणि वाळवायला ठेवायचेत आपल्याला. तुम्ही याच्या नॉर्मल जसे आपण सांडगे घालतो ना असे असे जसे सांडगे घालतो तसे घातले तरी चालतील, पण मी जरा मोठे मोठे अशा पापड्या घालणार आहे. हातानेच थापून घेणार आहे, फार पातळ नाही करायच्या. तुम्ही पाण्याचा हात घेतला तरी चालेल, पण आपण जेवढं पाणी वापरू ना तर तेवढं ते वाळायला वेळ लागतो, त्याच्यामुळे शक्यतो पाणी कमी वापरायचं. असे जाडसर वडे थापून हे वाळवायचेत आपल्याला. उन्हात चांगले खडखडीत दोन तीन दिवस दोन तीन दिवसात वाळतात हे वडे. तर असे सगळे वडे मी करून घेते आणि मग वाळले की तुम्हाला दाखवते. तर पोहे आणि कोहाळ्याचे हे सांडगे दोन दिवस उन्हात ठेवून असे छान खडखडीत वाळलेले, तुम्हाला आवाज येत असेल. त्याच्यानंतर ही जी कोहाळ्याची साल आहे तर ती साल पण मी थोडंसं मीठ लावून अशी उन्हात वाळवून घेतलेली आहे. ही पण आपण तळून खाऊ शकतो, छान लागते चवीला. तुम्ही हळद पण लावू शकता, पण मग उपासाला चालणार नाही म्हणून मी फक्त मीठ लावलेलं आहे. तर आता हे कोहाळे आणि पोह्याचे सांडगे आपण तळून बघूया. तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं, तेल खूप गरम लागतं ह्याला. असे गरम तेलामध्ये पटकन तळून होतात आणि मग छान खुसखुशीत लागतात ते, चवीला पण खूप मस्त झाले. मंडळी, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे नेहमीपेक्षा वेगळे असे कोहाळ्याचे सांडगे नक्की करून बघा. धन्यवाद.